मित्रांनो, सकाळी जाता जाता रस्त्याला असे एक ओपन, पूर्णपणे ओपन आहे, याच्यावरती झाकण वगैरे काही नाही, गटार आहे हा. विचार करा मित्रांनो, जर असा अंधाराचा वगैरे जर कोणी जर या रस्त्याने आला किंवा काय झालं, किती मोठा म्हणजे घटना एखादी घडू शकते. हा बघा, याच्यावरती झाकण वगैरे काय नाही, आजूबाजूला पूर्णपणे रस्ता आहे असा. आता सकाळी सहा वाजले तेवढी वर्दळ आता नसते, पण थोड्या वेळाने वर्दळ चालू होते, म्हणजे लोकांची ये जा वगैरे चालू होते. आपले कुत्रे आहे, कुत्र्यांची पिल्लं वगैरे सुद्धा इकडून फिरत असतात, बाकीचे आपले लोक सुद्धा जात येत असतात. पण इथल्या रहिवाशांनी तरी अशा गोष्टीकडे थोडंसं लक्ष द्यायला हवं. आणि या नाल्यामध्ये जर एखादी व्यक्ती वगैरे जर कोणी जर पडली, परत त्याला बाहेर येण्याचा काही चान्स नाही आहे. हे बघा, पूर्णपणे ओपन आहे आणि खोली नाही म्हटले तरी एक बारा तेरा फूट असं खोल आहे आतमध्ये. आता इथे जर कोणी असेल तर एक सांगण्याचा प्रयत्न करतो मी त्यांना, कोणी जर इथं ओळखीचा जर भेटला तर त्यांच्या निदर्शनाला आणून देतो. पण तुम्हाला सुद्धा असं जर रस्त्याने जाताना किंवा कुठे तुम्ही जात असाल, येत असाल, तर कृपया अशा ज्या असतात काही ओपन गटारी वगैरे, कारण आता पावसाळा सुरू होतोय, पावसाळ्याचे दिवस आहेत. खरं तसं बघायला जावं तर हा बंदिस्त हवा होता, झाकण वगैरे ठेवायला पाहिजे होतं याच्यावरती. इथल्या रहिवाशांनी सुद्धा आजूबाजूचे काही लक्ष दिलेलं नाहीये. तुम्हाला जर असं काय दिसत असेल तर कृपा करून काहीतरी त्याच्यावरती उपाय करा, जेणेकरून काही घटना वगैरे काही घडू नये अशा ठिकाणी.